कांदा महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या रक्ताशी जोडलेलं पीक. पुणे, नाशिक, अकोला, अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आज हजारो शेतकरी दिवस रात्र मेहनत करून कांद्याचं उत्पादन घेतात. पण आज अक्षरशः परिस्थिती अशी आहे की बांगलादेश सारख्या देशातून कांद्याची मागणी वाढली असताना देखील भारताने निर्यात बंद करून ठेवली आहे आणि त्याचाच सर्वात मोठा फटका बसतोय तो आपल्या भारतीय शेतकऱ्याला. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या कांदा पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मंडळी, बांगलादेश हा भारताचा प्रमुख कांदा आयात करणारा देश. सध्या तिथे कांद्याचे दर तब्बल दुप्पट तिपटीने वाढलेले आहेत. स्थानिक बाजारामध्ये पुरवठा अपुरा असून देखील जनतेला कांदा सोन्यासारखा दराने विकत घ्यावा लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश सरकार भारताकडे आयातीसाठी विनंती करत आहे, पण तरीही भारतात कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध कायम आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतंय की मागणी असूनही निर्यात बंद का? आज शेतकरी आक्रोशाने बोलतोय, आम्ही घाम गाळून कांदा तयार करतो, पण सरकार बाजारात भाव मिळू देत नाही. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे दर अत्यंत कमी पातळीवर आहेत, अशा पद्धतीने उत्तरे मिळतात. शेतमालाचा उत्पादन खर्चही परत येत नाही. बांगलादेशाकडून मोठी मागणी असताना देखील जर निर्यात बंद असेल तर शेतकऱ्याच्या घामाचा मोबदला देणार तरी कोण? कांदा हा नाशवंत माल आहे. गोदामात किती दिवस पडून राहणार? गोदामात किती दिवस साठवणार? एकीकडे शेतकरी कांद्याचे दर घसरल्याने हतबल आहे, तर दुसरीकडे सीमारेषेपलीकडील त्याच कांद्याची तीव्र कमतरता आहे. हे दृश्य म्हणजे शेतकऱ्याच्या वेदनेवर मीठ चोळल्यासारखंच आहे. सरकारकडून कांद्याच्या निर्यातीवर बंदीचं कारण देशातील महागाई नियंत्रण, जनतेला परवडणारा दर असं सांगितलं जातं. पण खरी वस्तुस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला त्याच्या उत्पादनाचा योग्य दर न मिळाल्यास तो पुढच्या हंगामात उत्पादन घेण्याची इच्छाच गमावतो. शेती टिकणार तरी कशी जर शेतकऱ्याचा विश्वासच टिकत नसेल तर? आज बांगलादेशात कांद्याची कमतरता असल्याने तेथील कांदा दर शिखर गाठतायत. त्यामुळे तेथील लोकांचे गणितच बिघडले आहे. बांगलादेशामधील ढाकासह चितगाव, राजशाही आणि खुलना यांसारख्या प्रमुख शहरांमध्ये कांदा आज 110 ते 120 रुपये किलो दराने विकला जात आहे. परंतु आज भारतात मात्र शेतकऱ्याच्या कांद्याला प्रति किलो 2 रुपये, 5 रुपये आणि 10 रुपये असा भाव. यामधून खर्च तरी कसा फिटणार? आज गरज आहे ती संतुलित धोरणाची. देशांतर्गत मागणी आणि शेतकऱ्यांच्या हिताचा समतोल राखत निर्यात सुरू ठेवली पाहिजे अशी मागणी करत निर्यात चालू करावी असे बोलले जात आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला काय वाटतं, सरकारने बंद केलेली ही निर्यात चालू करण्यासंदर्भात आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाकी इतर शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.